बाबा कधी मुलगी येईन? हा ना, चहा पाणी तर झालंय आता. आली आली आली. मुलगी तर लई संस्कारी दिसते, पदर बिदर घेऊन आलेली.
तू आता जास्त प्रश्न विचारू नको.
मला का काही विचारायचं का? बरं बरं. मग तुम्ही कुठं चक्कर मारून येतात बाहेर?
विचार काहीतरी तिला.
बरं.
मी येतो जाऊन.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव राणी.
एवढं हळू आवाजात का बोलू राहिली?
हळू आवाज होती, माझा आवाजच तसा आहे.
आवाजच तसा आहे.
हम्म.
तुझं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं झालेलं आहे एम कॉम.
एम कॉम झालंय का?
हम्म.
बरं. तुझ्या काय अपेक्षा आहे मुलाबद्दल?
माझ्या अपेक्षा का?
हा,
अं, काही नाही.
काहीच नाही.
तू तरी तुझ्या अपेक्षा विचार तिला, ती तर काही बोलत नाही.
बरं, तुला स्वयंपाक येतो का?
नाही.
नाही येत? मग काय येतं तुला?
मला जेवण करता येत.
जेवण करता येतं, बनवता नाही येत,
युट्यूब नाही, रील्स बघता येतात, इन्स्टावर रील्स बघता येतात.
पण स्वयंपाक नाही बनवता.
नाही.
बरं, तुला टीव्ही बघायला आवडते का?
नाही, मी मोबाईल बघते चोवीस तास.
मग चोवीस तास?
हम्म.
अरे बाबू, अवघडच खेळ दिसतोय. पप्पा बाहेर गेले राव.
अं,
नाही नाही, मला काय नको वाटतंय. तुला काय विचारायचं का मला?
हा.
हा, विचार मग.
मी ते नाश्त्याला आणलेले जे स्वीटमध्ये ती मिठाई, ती खाऊ का?
हा, खा ना.
बरं बरं. मी डोक्यावरचं पदर काढू का हो?
हा हा, काढला तरी चालेल.
बरं वाटते बघा आता. अं, तुम्हाला अं, साडीमध्ये आवडते का मुलगी? काय कसं, जीन्स टॉप का?
नाही नाही, साडीमध्येच.
असं का?
हो.
बरं बरं. तुमचं हे आहे का इन्स्टावर वगैरे काही आहे का?
नाही, इन्स्टावर अकाउंट नाही माझं.
नाही, मग काय आहे तुमचं?
नाही. काय म्हणजे मी जॉब करतो.
जॉब तर कोणी करत. फेसबुकवर आहे का?
नाही, मी फेसबुक इंस्टाग्राम अजिबात वापरत नाही.
अहो, मग तुम्ही काय आदिवासी भागात राहता का?
मुलगी बावळट दिसते राव ही.
काय बावट अन बावट म्हणता तुम्ही, बावट दिसताय. ज्या आजकालचा जमाना कुठं चाललाय, काय नाही, इन्स्टावर नाही, फेसबुक नाही, हे नाही, ते नाही. हा, कशाला जॉब करता हो? द्या सोडून देऊ जॉब आणि बसा घरी.
आणि बसू इंस्टाग्राम बघत.
हा, इन्स्टावर रील टाकता का नाही?
आता अकाउंटच नाही म्हणल्यावर रील कस काय टाकणार आहे?
हा हो, मग मला तुमचं जॉब पण कसं काय घेणं देणं नाही तुमचं.
तो आहे का इन्स्टावर अकाउंट?
म- मला इन्स्टावर अकाउंट हे काय केलेलं आहे मी, म्हणून मला नाही का- तुम्हाला काय करायचं?
किती फॉलोअर्स आहेत तुझे?
माझ्या फॉलोअर्सचं काय करायचं तुम्हाला?
हा मग
मी आत्ताच सुरू केलंय जस्ट.
दहा फॉलोअर आहेत तिथं मला सांगू राहिली इन्स्टावर अकाउंट पाहिजे हे पाहिजे.
ओ, गपचूप बसा.
मग हा,
नाही ते मला नाही का असा मुलगा पाहिजे की ज्याचं नाही का इन्स्टावर नाही का अकाउंट असावं.
नाही मग मला आहे ना आधी अकाउंट काढावं लागेल, मला फॉलोअर बनावे लागतील आणि मग मी परत येईन लग्नात बघा.
मग ठीक आहे, झालं मग तुमचं ते झालं का तेवढं सगळं?
आता हा
मग मला तुम्ही फोन करा, मग आपण बघू.
चालेल, जातो. पप्पा आले का पप्पा?
आवडली ती पोरगी. हिला सोशल मीडिया, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम आणि याचा सगळा नाद दिसतो.
अहो मग तुम्ही आजकालचा जमाना काय चाललाय काय नाही, आणि तुम्ही काय म्हणजे जॉब करतो.
मग जेवायचं कधी आणि खायचं काय, नुसतंच इंस्टाग्राम बघत बसायचं चोवीस तास.
अहो, बघत बसायचं नाही, रील्स बनवायचे, त्यातून पैसे कमवायचे, ते द्यायचं सोडून काय तर म्हणजे जॉब करतोय. दोन हजार पंचवीस चालू आहे ना.
चालन बाई, राहू दे, नमस्कार तुला.
ओ काय बहीण बाई काय म्हणता, हे असले शब्द नका वापरू माझ्यासाठी, बहीण बुई नका म्हणू. आणि ते जाऊन द्या, ते आमचा नाश्ता खाल्लेला त्याचं काय आहे? त्याचे पैसे द्या ना मग.
अरे बाबू, ये पप्पा
मग मी खूप एकदम म्हणजे एकदम एकदम काटकसरीने वागणारी.
पळा रे इथून.
अ, पैसे द्या ना. काय म, पाहुणे आले बोगस काय बघायला, सगळं नाश्ता खाऊन गेले आमचा आणि मला खाऊन पण नाही दिलं. तुम्हाला काही विचारायचं नाही का? पैसे पण नाही दिले आता. लय बोगस मा- पाहुणे होते राव हे. इन्स्टावर पण नाही, अकाउंट नाही, काय नाही, असे कसे पाहुणे? हा, काय एखाद्या काही जंगलात राहत होते काय गं, असे काय लोक आहेत. जाऊ दे तिकडे, बरं झालं गेले एकदाची.